अहो आल्या तुम्ही रात्री या, उठणार कोण? आईच. जेवायला वाढणार कोण? आईच. का पप्प्या जेवायला वाढणार आहे का? पप्प्या जेवायला बसला, दोन घास खाला आणि आपल्या आईला विचारलं, आणि कुणी केली भाजी? त्याच्या आईनं काही बोललं नाही. काही बोलावं तर पप्प्या होता चॅप्टर उठून जाईल, एवढा बोरपाप कुठेच नाहीये. पप्प्या पुन्हा आपल्या आईला विचारलं, कुणी केली भाजी? त्याच्या आईच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी नाही केली, मग कोणी केली? तुझ्या बायकोने केली. पप्प्या जागेनच सुटला, बायकोने केली होय, अगं मग चालायचंच, मग नवीन आहे, मसाल्याचा अंदाज नसेल, असं होतच असतं. वा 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 वा, आपलीच गाडी ना आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हातात बिल्डी, तो वडतोय काडी आणि त्याची बायको जाडी जाडी, आणि आई मात्र हटकुळे. ह्या जगात मध्ये आई वडिलांना किंमत आहे. मग काय पिस्तोल आहे, कोणाला किंमत आहे रे? तो पाठीमागचा, ऐ उठ रे उठ, तू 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 उठ. कितीला आहे? 10वी 7वी. तुझ्या मामाला पोरगी आहे का? नाही. तू झाला गोसाई, खाली बस. तू उठ रे. पॅन नाही तुला, मग फाटकी फॅन घालतो का काय? ते काय म्हणतो, स्टाईल स्टाईल. त्या गुडघा तुटेल ना तेव्हा कळेल तुला स्टाईल. तुझ्या मामाला पोरगी आहे का? नाही. तुझं पण काही खरं नाही. ए तू I what, तुझ्या मामाला पोरगी आहे का? नाही. म्हणजे या गावात फॉल्ट काय बुवा तुला रे? नाही. ह्या जगतवामध्ये कोणाला किंमत आहे? उठ रे. ह्या जगतवामध्ये कोणाला किंमत आहे सांगू नका कोणी. हा करेक्ट, आई वाजवा. आता आई जवळ असताना होय माझी मायेचा सागर. आता बायको आल्यावर बायको माझी बाणाचा संसार, आता नवरा बायको म्हणला ना भांडणं असणारच, पण प्रत्येकाची बायको प्रत्येकाची वेगळ्या वेगळ्या पद्धतीने भांडणं करत असते. इथे किराणा दुकानदार आहे का कोणी? कुठे आहे किराणा दुकानदार? तुम्ही आहेत का? ह्या गावात आहे का? हा. आता किराणा दुकानाची बायको किराणा दुकानदारला म्हणते, हाय नका पुढे सोडू. आता इथं नाव आहे का या गावात केस कापणारा? नाही? तुम्ही केस कधून कापता? आता नावेची बायको नावे यायला म्हणते, तुम्ही माझा केसानीच गळा कापला. आता सुताराची बायको सुतारा म्हणते, थांबा ठोकूनच माऊ करे. आता पेंटरची बायको पेंटर म्हणते, थांबा तुम्ही थोंब थोबारच रंगीतो, पेंटरच थोबाडच रंगीतो. आता पकवाजाची बायको पकवाजाला म्हणते, नका कोणकर थप्पा मारू. आता गायकाची बायको गायकाला म्हणते, नका कोणीकडे वळडू. आता कीर्तनकाराची बायको काय म्हणते बुवा, जिथे माझं लग्न झालं नाही तुम्हाला काय सांगू. विठाला ए बेडे बेडे सावधान, नीट बस रे पोरे, थाड बस, आहे थाड बस रे, तू तू आहे पिस्तोले, थाड बस. यांना आहे ना संस्कार ना रे, पोरं लय भयानक असतात. एका गुरुजी एका मुलाला प्रश्न विचारला, अरे तू लय चॅप्टर दिसतो, तुझा जन्म कधी झाला? तो म्हणला, सर माझा जन्म बुधवारी झाला. आता मुलाने सरांना प्रश्न विचारला, सर तुमचा जन्म कधी झाला? सरांनी सांगितलं, आपला जन्म तर रविवारी झाला. रविवारी शक्यच नाही, रविवारी जन्म होतच नाही का, सुट्टीच असते. सर म्हणले, चुप बस सखाराम, तुला कमराचा बेल्टच काढून मारेल. तो म्हणला, सर तुम्ही चुप बसा, बेल्ट काढून तुम्ही मला मारू शकत नाही का? बेल्ट काढला तुमची पॅन्टल खाणे येणार आहे. आता लय बाय नको पोर, तिन्ही लोक झेंडा लागायला पाहिजे, असं रत्न आपल्या पोटी पाहिजे, वजनदार पोर. एकाने विचारलं, महाराज तुम्ही रामायण वाचले का? मी म्हणले वाचले बुवा. रावणाला तोंड किती? मी म्हणलं 10. तो एका अंगाला कसा झोपत असं? आता माझी अक्कल खलास झाली ना, मी म्हणलं ते बजरंगबली याच्यावर लागेल मारुतीला. आता तो पट्टे लंकेत गेलतो ना, आपल्याला काय माहिती. आपण दुसऱ्याचा गाव जमचू बसतो, गाव दुसऱ्याचे झपकेतील आपल्याला. वाघ आहे ना मारुती, सोपा नाही. तिथं जाऊन लंकेमध्ये लावून तिथल्या मालकाची दाढी जाळली. आता दाढी जाळणार मिशा दात असतील का आजोबा? असतील मिशा? बोला ना, तुमचं तर बोलणंच बंद झालं बुवा. मिशा असतील? असतील? अहो बुक्काच केला, एवढी ताकद होती तेव्हापासून मग ये बुक्का निघाला.
बुकाच केला. एवढी ताकद होती, एवढी ताकद का? अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. अंजनी माताने तप करत बसले होते पर्वतावरती. फक्त नाम चिंतन, फक्त नाम चिंतन. कोणतं नाम चिंतन करायचे? फक्त एकाच प्रश्न ते मागचे मोटरसायकलवाले इथं का तुमच्या मुळ्यात दुखत काय? आले हो तर आय पिस्तोले इथं आहे मंडपामध्ये. I I हे सुधरत नाही तुम्ही नाही. आय मोटरसायकलवाले, अरे उठा ना, काय यांच्या मुळ्यात दुखत काय माहित. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो नाही हो, यांनी माझं काम ऐकलं बॉय. हे साहेब फक्त हे काम करा, बुट काढा. I A पिस्तूल, ते मागचे दोन पोरं इकडे रे बडबय. आय पुढे पुढे, आय पुढे बघ बरं तिथं आलं पोत्यात घालू घालू मारेल. अंजनी माताचा दुधाचा थेंब दगडावर पडला ना, खट्ट मला दगड तुटत होता, एवढी ताकद होती. ओ चष्मुला आजी माय, आता दूध राहिलंय का? आता बाटली, आता जन्मातापासून तर बाटली, तर शेवटपर्यंत बाटली बुवा. फक्त टोपणात बदल होत, लबर जात पत्राची येत आणि ते मोठी झाल्या मोठी बाटली, ते आम्हाला सुद्धा आवरत नाही. 100 तारकरी असू द्या, 100, ती एक बेवडा ऐकत नाही. ते म्हणतो तुमच्या दम आहेस तुम्ही पिऊन दाखवा. म्हणजे आमची गाथा गेली, आमचा मालिका गेला, आमची ज्ञानेश्वरी गेली, आमचा हरिपाठ गेला, आणि तू पासच पिऊन आमचा बस होतो का काय? लई चित्र. दोन म्हातारे पारावर बसले, हे म्हातारले भयानक असतात. तरुण एका पोराने टाळ घेतला, उठलं म्हातारं, खाली ठेव खाली ठेव. ते म्हणलं बोंबलू नको, हे घे तुझा टाळ आणि तुम्ही दोघंच कुठेच बसा. नाही म्हातारे भंगार. दोन म्हातारे पारावर बसले, एक म्हणला दारू पिलं ना खोकला जातो का र? दुसरा म्हणला 100% जाणार का? दुसरा म्हणला दारू मुलं माझी बायको गेली, घरदार गेलं, तुझं खोकला का नाही जात? लई चित्र. आता बेवणांना सर ना, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. मी गेल्या गेल्या काढलीच तंबाखू.
लय लांबून लांबून महाराज येतात तर लय आलडात्यात बुवा. बाळासाहेबांनी लयच निवडून निवडून महाराज आणले तर. आता तर लयच बारीक पिल्ल होतं बुवा, पण लय झपकीत होतं रो. अरे दुसरं म्हणलं ते निशाने दारू पिऊ नका, व्यसन करू नका. गप सांगितलं असते हो म्हणत असतं. अरे त्यांचा धंदाच आहे. अरे नका करू नाश आयुष्याचा.